नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण लहान मुलांच्या आवडीचे किंवा लहान मुलांच्या मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी तयार होणारे मुरमुऱ्याचे पौष्टिक असे लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. खूप साधी सोपी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. अगदी 2 ते 3 साहित्यामध्ये होणारा लाडू किंवा रेसिपी तुम्ही म्हणू शकता याला. फक्त यामध्ये आपण चुरमुरे किंवा मुरमुरे वापरलेले आहेत, गूळ वापरलेला आहे आणि 2 चमचे तूप वापरलेलं आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होणारे लाडू आहेत. तर तुम्हीही पौष्टिक असे लाडू मुलांसाठी घरामध्ये बनवून ठेवू शकता. हे लाडू खूप छान असे कुरकुरीत झालेत, चवीलाही खूप छान लागतात. लहान मुलांसाठी देखील खाऊ किंवा लहान मुलांना मधल्या वेळेमध्ये देण्यासाठी एकदम मस्त खुसखुशीत असे मुरमुऱ्याचे लाडू करणार आहोत. तर हे संक्रांतीला देखील हे लाडू केले जातात. लहान मुलांचं बोरन्हाण असेल त्यावेळेस हे लाडू मुलांना, छोट्या मुलांना देण्यासाठी देखील केले जातात. चला तर मग आज आपण करणार आहोत लहान मुलांसाठी मुरमुऱ्याचे लाडू. तर तुम्ही इथे बघू शकताय, मी इथे 4 वाटी मुरमुरे घेतलेले आहेत. या वाटीने 4 वाटी मुरमुरे घेतलेले आहेत. याच वाटीने 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि 2 चमचे तूप घेतलेला आहे. चला तर मग वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये हे घेतलेले मुरमुरे आपण घालून घेऊया. मंद आचेवरती हे मुरमुरे आपल्याला सतत हलवत भाजून घ्यायचे आहेत. कंटिन्यू सतत परतून घ्यायचे आहेत, त्यामुळे एकसारखे मुरमुरे हे छान असे परतले जातात. सध्याचं वातावरण हे थंडीचं आहे, त्यामुळे मुरमुरे हे थोडे नरम पडले जातात, त्यामुळे आपण हे कढईमध्ये भाजून घेत आहोत. तर सतत एकसारखं हलवत भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे एकसारखे असे मुरमुरे हे देखील भाजले जातात. मुरमुरे हे छान असे भाजून घेतल्यामुळे लाडू देखील कुरकुरीत. आणि चला तर मग मंद आचेवरती 2 मिनिटं मुरमुरे भाजून घे. हे बघा, या ठिकाणी मुरमुरे हे छान असे भाजून झालेले आहेत, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तर आपण हे एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, गॅसवरती पुन्हा कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेऊया. तुपामुळे मुरमुऱ्याच्या लाडूंना छान अशी शाईन येते, चकाकी येते आणि खायला देखील मस्त खुसखुशीत लागतात. त्यामुळे मी इथे तूप घातलेलं आहे. तर तूप आपण गरम करून घेणार आहोत आणि तुपामध्ये आपण हा गूळ घालायचा आहे. तर 4 वाटी मुरमुऱ्यांसाठी मी इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही इथे कोणताही वापरू शकता, साधा किंवा चक्कीचा गूळ तुम्ही इथे वापरू शकता. मध्यम आचेवरती गूळ आपण छान वितळून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे. चला तर मग इथे आपण गूळ वितळून घेऊयात. गूळ वितळण्यास सुरुवात झालेली आहे. हे लाडू बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हे लाडू तयार होतात.
गूळ हा असा छान वितळलेला आहे. तर मध्यम आचेवरती आणखीन 1 मिनिटं आपण गुळाचा पाक शिजवून घेणार आहोत. जास्त देखील पाक आपल्याला शिजवायचा नाही, नाहीतर लाडू हे कडक होतात. तुम्ही इथे पाहू शकताय गुळाच्या पाकाला छान असा फेस आलेला आहे. आपण इथे गुळाचा पाक चेक करणार आहोत. तर एका वाटीमध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे. तर त्यामध्ये गुळाच्या पाकाचे 2-3 ड्रॉप टाकून बघूया. तर छान असा इथे गोळा तयार होत आहे. तर आपला पाक इथे तयार झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकताय. लगेचच आपण इथे गॅस बंद करून घेणार आहोत आणि भाजून घेतलेले मुरमुरे सगळे एकत्र कढईमध्ये घालायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीने सगळे मुरमुरे एकाच टायमाला आपण कढईमध्ये पाकामध्ये घालून घेणार आहोत. ही कृती आपल्याला गॅस बंद करून व झटपट करायची आहे. गरम पाक हा सगळ्या मुरमुऱ्यांना पटकन लागला जातो. जर पाक थंड झाला तर मुरमुऱ्यांना व्यवस्थित लागला जात नाही, त्यामुळे ही कृती फटाफट करायची आहे आपल्याला. इथे आपण इथे गॅस बंद करून घेतलेला आहे. गॅस बंद करूनच आपल्याला ही कृती करायची आहे. हे बघा, या ठिकाणी सर्व मुरमुऱ्यांना गुळाचा पाक व्यवस्थित लागलेला. मिश्रण गरम असतानाच आपल्याला लाडू वळण्यासाठी सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर थंड पाणी थोडंसं हातावरती घेऊन नंतर आपण लाडू वळणार आहोत. तर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये जेवढे लाडू वळायचे आहेत त्यानुसार तुम्ही हे मिश्रण हातामध्ये घेऊन लाडू वळू शकता. जास्त देखील हे लाडू वळताना दाबायची गरज लागत नाही, सहजरित्या हे लाडू वळले जातात. तुम्ही इथे बघा, सहजरित्या मस्त असा गोल गरगरीत लाडू तयार होतो. तर आणखी थोडंसं मिश्रण, जेवढा लाडू आपल्याला इथे करायचा आहे तेवढं मिश्रण हातावरती घेऊन फटाफट हा लाडू वळून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये सहजरित्या जास्त न प्रेस करता, जास्त न दाबता देखील हा लाडू छान असा वळला जातो. बघू शकताय तुम्ही इथे. तर याच पद्धतीने राहिलेले सगळे लाडू मी इथे वळून घेणार आहे. इथे तयार झालेले आहेत लहान मुलांसाठी मुरमुऱ्याचे लाडू. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे लाडू दिसत आहे. तर मुरमुऱ्याचे लाडू बनवताना एकच टिप्स लक्षात ठेवायची की जोपर्यंत मिश्रण गरम आहे, मिश्रण गरम गरम आहे तोपर्यंतच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. जर मिश्रण थंड झाले तर लाडू हे व्यवस्थित वळता येत नाही, त्यामुळे गरम मिश्रणामध्येच लाडू वळून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा हा लाडू दिसत आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही लहान मोठ्या साईजचा लाडू बनवू शकता. तर मी या साईजचे लाडू बनवलेले आहेत. तर साधारणतः एवढ्या घेतलेल्या प्रमाणामध्ये 20 ते 25 लाडू तयार होतात. तर तुम्हीही ट्राय करा.
लहान मुलांच्या छोटे भुकेसाठी देखील तुम्ही हे लाडू घरामध्ये बनवून ठेवू, तर तुम्हीही ट्राय करा. लहान मुलांसाठी मुरमुऱ्याचे लाडू रेसिपी आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर करा. अशा साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.